आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पुणे पोलिसांची मोठी कारवाई, चाकू भोसकून खून करणाऱ्या आरोपीला केले जेरबंद. खेड भागात वादविवादातून मित्राचा चाकू भोसकून खून केल्यानंतर फरार असणाऱ्या एका आरोपीला बंड गार्डन पोलिसांच्या तपास पथकानं जेरबंद केलंय. ससून रुग्णालयाजवळ ही कारवाई करण्यात आली आहे. सलमान अब्दुल गणी शेख, वयवर्ष 23, वडगाव रोड, आळंदी असं अटक केलेल्याचं नाव आहे. या घटनेत शरद गायकवाड याचा खून झालाय. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल आहे. 3 नोव्हेंबर रोजी रात्री हा प्रकार घडला होता. त्यानंतर सलमान हा पसार झालेला होता. ही कारवाई सहाय्यक आयुक्त दीपक निकम, वरिष्ठ उपनिरीक्षक रवींद्र गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक धीरज गुप्ता, स्वप्नील लोहर, ज्ञाना बडे, मनोज कुंभार यांच्या पथकानं केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुणे पोलीस सतर्क आहेत. फरार व पाहिजे आरोपी तसेच सराईतांवर लक्ष ठेवत जात आहे. या दरम्यान बंड गार्डन पोलीस हद्दीत गस्त घालत होते तेव्हा ससून रुग्णालयाजवळ सकाळी 9:30च्या सुमारास एक जण संशयित दिसून आला. त्यामुळे त्याला पथकानं थांबवून विचारपूस केली, पण तो घाबरला. तसेच उत्तर देखील उडवाउडवीची दिली. त्यामुळे त्यांच्यावर संशय बळावला. त्याला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. त्याच्याकडे सखोल तपास केल्यानंतर त्यानं चाकण ते खेड दरम्यान खरपुडी पाटा इथं मित्र शरद यांचा चाकू भोसकून खून केल्याचं सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी याबाबत खेड पोलिसांशी संपर्क साधत याबाबत संदर्भात माहिती दिली. तेव्हा खेड पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल असल्याचं समोर आलंय. त्याला पुढील कारवाईसाठी खेड पोलिसांच्या ताब्यात दिलंय.